दुप्पट दर देतो आणि पलीकडच्या माणसांना आपण चौपट दर देतो. हा इकडच्या लोकांच्यावर अन्याय आहे. बागायत क्षेत्राला पैसे कमी आणि जिरायत क्षेत्राला पैसे जास्त, अशा पद्धतीची एक विसंवाद तयार होण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
गुणांक एक या पद्धतीनं त्यांनी मोबदला देण्याचा प्रयत्न करायला लागलेला आहे. ह्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की पूर्ण रस्ता नऊशे किलोमीटरला जसं गुणांक दोन दिला त्या पद्धतीनं उरलेल्या जमिनीला पण गुणांक दोन करून आमचं भूसंपादन करावं.
आता नवीन जे अलाइनमेंट आणि जो जुना महामार्ग जो आहे त्याच्यामध्ये डिस्टन्ससुद्धा फार कमी आहे दोन्ही महामार्गाच्या मध्ये. मग जुन्या महामार्गावरून गेलं तर काय प्रॉब्लेम काय आहे?
महामार्गाच्या विषयासंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं झालेलं होतं. आचारसंहितेच्या काळातसुद्धा माझं बोलणं झालेलं होतं की चोकाकपासूनचे इकडच्या त्याला आपण दुप्पट दर देतो आणि पलीकडच्या माणसांना आपण चौपट दर देतो. हा इकडच्या लोकांच्यावर अन्याय आहे. तसं बघायला गेलं तर हा सगळा इकडचा चोकाकपासूनचा इकडचा येणारा भाग हा तसं बागायत क्षेत्र हे समजलं जातं आणि बागायत क्षेत्राला पैसे कमी आणि जिरायत क्षेत्राला पैसे जास्त, अशा पद्धतीची एक विसंवाद तयार होण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं ह्याला आम्हाला चौपटच दर मिळायला पाहिजे. ह्या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यावेळा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आपण आचारसंहिता झाल्यानंतर ह्याच्या संदर्भात एक बैठक लावू आणि त्या न चौपट कशा पद्धतीनं आपल्याला देता येईल त्या पद्धतीनं आपण नियोजन करून निश्चितपणे त्या शेतकऱ्यांना न्याय देऊ. दुसरा एक त्यातला विषय आहे की काही भाग आता नवीन रस्ता काढण्याचा हे आहे, त्याच्यावर सुद्धा आपण मुख्यमंत्र्यांच्याबरोबर चर्चा करू. आपण हायवे अथॉरिटी ऑफ जी इंडियाचे जे लोक आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांचे आणि राज्य शासन यांची एक संयुक्त बैठक घेऊन त्यातनं कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल हे मार्ग काढण्याचं आपण निश्चितपणे प्रयत्न करू. एकंदरीत समन्वयातनं जाणं, लोकांना सुविधा, नागरी सुविधा देण्याबरोबरच शेतकऱ्यांनासुद्धा त्रास होणार नाही ह्याची खबरदारी घेऊन काम केलं जाईल.
खरं तर ह्या सगळ्या सर्वे
संमतीशिवाय कुठलीही गोष्ट ह्या तालुक्यामध्ये होऊ देणार नाही हे मात्र नक्की.
सर्वसाधारणपणे एक दोन अडीच एकर माझं स स्वतःचं जमीन जातं आहे. ह्याच्यामध्ये हा नऊशे साडेनऊशे किलोमीटरचा रस्ता रत्नागिरीपासून नागपूरपर्यंतचा, ह्यामध्ये चोकाक ते अंकली हा डिव्हिजनचा डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये नवीन जी आर निघाला, त्याच्या पद्धतीनं भूसंपादन होणार आहे. ह्या एवढ्याच पॅचसाठी गुणांक एक या पद्धतीनं त्यांनी मोबदला देण्याचा प्रयत्न करायला लागलेला आहे. ह्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की पूर्ण रस्ता नऊशे किलोमीटरला जसं गुणांक दोन दिला त्या पद्धतीनं उरलेल्या जमिनीला पण गुणांक दोन करून आमचं भूसंपादन करावं. आणि बरेच असे शेतकरी आहेत की त्यांची मागणी काय आहे की हा रस्ता जो Kolhapur सांगली उदगावपासून जुना बायपास म्हणून घेतलेला आहे त्या रस्त्यावरून भूसंपादन के पूर्वी झालेलं आहे, दोन हजार सोळाच्या दरम्यान ह्याचं भूसंपादन झालेलं आहे, त्याच रस्त्यावरून पूर्णत्वात न्यावा अशी मागणी आहे. दोन मागणी पूर्ण शेतकऱ्यांची आहे.
झाला तर काय त्याचा परिणाम काय होणार आहे हा रस्ता?
आत्ता असलेल्या अलाइनमेंटप्रमाणे जर झाला, ह्या ज्या डिझाईनमध्ये साधारणपणे तीस ते पस्तीस फुटाचा भराव उमवाडच्या शेजारी त्यांनी धरलेला आहे. हा पूरबाधित एरिया आहे, तिथं भरपूर शेतकी शेती ही पुरात जाते. मग जर एवढा मोठा भर घालून जर रस्ता करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर त्याचा इफेक्ट बॅक साईडला येणारा पुराचा संभवतो. ह्याचा पण कुठंतरी शेती सरकारनं विचार केला पाहिजे.
पाच सहा गावे बाधित होतात.
पाच सहा गावे एकशे एक टक्के पूर्णपणे बुडत जातील असा आमचा अंदाज आहे, कारण की आम्ही एकोणीसचा पूरसुद्धा त्या पाण्यात होतो, एकवीसच्या पुरातसुद्धा पाण्यात होतो. पाण्याची पातळी कशी चढते हे आम्ही स्वतः बघ बघितलेले आहे.
फटका म्हणजे काय आहे, जी टोटल जी जमीन जी चालल्या पूर्ण बागायत, परत आमचा जो निमशिरगाव जो भाग आहे अगोदरच त्याच्यामध्ये पाणी वगैरे कमी आहे भाग, आणि जी विहीर वगैरे चालू आहेत त्या आमच्या गावामध्ये एक नंबरला असलेल्या विहिरी पाणी भरपूर मुबलक असलेल्या त्या विहिरी पण चालू आहेत. परत पूर्ण बागायत जमिनी, आणि तर आता नवीन जे अलाइनमेंट आणि जो जुना महामार्ग जो आहे त्याच्यामध्ये डिस्टन्ससुद्धा फार कमी आहे दोन्ही महामार्गाच्यामध्ये. मग जुन्या महामार्गावरून गेलं तर काय प्रॉब्लेम काय आहे? शासन एवढा पैसा देऊन परत चेंज करायला लागलं आहे. परत आता अधिग्रहण अगोदरचं झालेलंच आहे, दोन हजार चौदा का पंधराला काय तर झालेलं आहे. हां
त्यामुळे नवीन करू नये असं तुमचं म्हणणं आहे.
हां नवीन करून आहे तर असलेल्या जुन्या मार्गावरून करावं.
असलेल्या मार्गावरनं न्यावं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.